आपल्या भारत देशाला सण, समारंभ आणि उत्सवाचा देश म्हणून ओळखतात. आपल्याकडे प्रत्येक ऋतूप्रमाणे सण आणि उत्सवाचे आयोजन केले गेले असल्याचे दिसून येते. यातला सर्वात मोठा सण उत्सवाचा काळ आहे तो श्रावण महिन्याचा. सगळीकडे पावसाची संततधार सुरू असते आणि देशाच्या विविध भागात त्या त्या भागातील पद्धती, धर्मातील रूढी परंपरांप्रमाणे अनेक लहान मोठ्या सणसमारंभाची रेलचेल आपल्याला अनुभवता येते. याच अनुषंगाने अंबरनाथमधील भारतीय जनता पार्टीच्या शक्ती केंद्र प्रमुख स्वप्नाली शिंदे यांच्या वतीने महालक्ष्मीनगर येथे उत्सव आनंदाचा सण आला श्रावणाचा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये पूर्ण श्रावण महिन्यात वेगवेगळ्या ऑनलाईन स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. त्यातील पहिली स्पर्धा म्हणजे बहीण भावाचं प्रेम व्यक्त करण्याचा हा एक आपल्या संस्कृतीतला सुंदर सोहळा. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या उजव्या हाताच्या मनगटावर राखी बांधून भावाला दीर्घ आयुष्य व सुख मिळो अशी कामना करते. म्हणूनच माझा लाडका भाऊ रक्षाबंधन सेल्फी फोटो स्पर्धा आयोजित केली आहे. तुमच्या बहीण भावाचा सेल्फी फोटो लक्ष्मी म्हात्रे यांच्या 9221278626 या नंबरवर पाठवा आणि लाडक्या भावासाठी जिंका रॅडो कंपनीचे आकर्षित घड्याळ आणि बहिणीसाठी पैठणी साडी. दुसरी स्पर्धा, श्रावण महिन्याला सणाचा राजा असे संबोधले जाते, कारण या विशिष्ट महिन्यात प्रत्येक दिवसाला विशेष महत्त्व प्रदान करण्यात आलेले आहे. तसेच या महिन्यात भगवान शंकराच्या उपासनेला सुद्धा महत्त्व आहे. त्यामुळे आपण उपवास धरतो, तसेच नवनवीन पदार्थ बनवतो. हेच पदार्थ बनवण्यासाठी काही साहित्य लागले व त्या पदार्थांची सजावट करून व्हिडिओ तसेच फोटो अश्विनी पारतवार यांच्या 9222144101 या नंबरवर पाठवावा आणि आकर्षक बक्षिसे जिंकावी. तिसरी स्पर्धा, हा श्रावण महिन्यात येणारा अत्यंत लोकप्रिय आणि मोठा सण. श्रावणातील अष्टमी म्हणजे गोकुळाष्टमी. म्हणूनच या दिवशी कृष्ण जन्माष्टमी संपूर्ण भारतात मोठ्या जल्लोषात साजरी केली जाते. या दिवशी 4 ते 9 वयोगटातील लहान मुलांना राधाकृष्णाची वेशभूषा करून त्यांचे फोटो सुवर्णा मोरे यांच्या 8806945258 या नंबरवर पाठवा आणि आकर्षक बक्षिसे जिंका.
यातील शेवटची स्पर्धा ही श्री विद्येची देवता असलेल्या श्री गणेशाच्या जयंतीनिमित्त गणेश मूर्ती व आपण केलेल्या आकर्षक घरगुती सजावट डेकोरेशन सोबत सेल्फी विथ बाप्पा सोबत फोटो काढून कुणाल जरग यांच्या 8624959486 या नंबरवर पाठवा आणि जिंका आकर्षित बक्षिसे. या स्पर्धेविषयी अधिक जाणून घेऊया भाजप शक्ती केंद्र प्रमुख स्वप्नाली शिंदे यांच्याकडून.
नमस्कार, मी स्वप्नाली संतोष शिंदे, महालक्ष्मी नगर, वॉर्ड क्रमांक 43. आपण या महालक्ष्मी नगरमध्ये काही स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. त्या स्पर्धा ऑनलाईन आहेत. आता हा सण आहे श्रावणाचा, उत्सवाचा आणि आनंदाचा हा असा आपला श्रावण महिना आहे. प्रथम या आज आहे नागपंचमी, तर प्रथम मी तुम्हाला सगळ्या नागरिकांना नागपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. आपण काही स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत या सणाच्या दिवशी. तर प्रथम पहिली स्पर्धा आहे आपली रक्षाबंधन. तर याच्यामध्ये बहिणीने आणि भावाने सेल्फी काढून आम्हाला ते फोटो पाठवायचे आहेत. आणि नंतरची स्पर्धा आहे पाककला. त्याच्यामध्ये प्रत्येक स्त्रीने आपले कौशल्य दाखवायचं आहे पाककलेचं. दुसरी स्पर्धा आपण आयोजित केली श्रीकृष्ण जन्माष्टमी. त्यावेळी वय वर्ष आपण 4 ते 9 वर्षाची जी लहान मुलं आहेत त्यांनी राधाकृष्णचं सेल्फी काढून आम्हाला पाठवायचं आहे. चौथी स्पर्धा आहे आपली माझा बाप्पा, ह्याचंही सेल्फी काढून आम्हाला पाठवायचे. असे विविध प्रकारच्या आम्ही स्पर्धा आयोजित केल्या आहेत. जास्तीत जास्त नागरिकांनी या स्पर्धेत भाग घ्यावा अशी मी सगळ्यांना नम्र विनंती करते आणि या श्रावण महिन्याच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. जय हिंद, जय maharashtra.
असा हा श्रावण महिना घेऊन येतो आनंद, उत्साह आणि जगण्याची नवी उमेद. आजकालच्या धकाधकीच्या जीवनात काही क्षण उत्सवाच्या निमित्ताने सर्वांसह मिळून आनंदाने घालवायला असे सण समारंभ नक्कीच हवे असतात. वर्षभराची ऊर्जा देणारा हा श्रावण महिना आरोग्य, पर्यावरण, संस्कृतीचा सर्वांगीण विचार करणाराच आहे असे म्हणता येईल.